नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मी स्वप्नील स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, काही दिवसांपूर्वी मी एक व्हिडिओ टाकला होता, स्वतः आलापी कशी करायची. एखाद्या रागामध्ये आपण जेव्हा स्वतः आलाप करतो तर तो कसा करायचा. तर त्या व्हिडिओजला व्ह्यूज खूप छान आले आणि तुम्हाला तो व्हिडिओ आवडला. आणि बऱ्याच जणांचं असं म्हणणं होतं की तुम्ही त्याच रागामध्ये, म्हणजे आपण त्यावेळेस यमन राग घेतला होता, त्याच रागामध्ये अजून डिटेल आलाप कसा करायचा ते सांगा. त्यामुळे मी आजचा व्हिडिओ बनवतो आहे. तर त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये मी राग यमनमध्ये प्रत्येक स्वरापासून आलाप कसा करायचा किंवा प्रत्येक स्वरापासून मी आपल्याला आलापाच्या काही काही फ्रेजेस सांगतो. शक्यतो आपण त्या लिहून घ्या आणि हे आलाप तुम्ही कुठेही गाऊ शकता. म्हणजे एखाद्या भजनाच्या सुरुवातीला किंवा क्लासिकल गाताना हे आलाप तुम्ही त्या त्या तालानुसार कमी जास्त करून गाऊ शकता. तर मंडळी, चला शिकूयात की राग यमनमध्ये आपण आलाप कसा करायचा. आणि सुरू करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि शेअर पण करा. तर चला व्हिडिओ सुरू करूयात. तर मंडळी, सर्वात आधी आपण राग यमनचे आरोह आणि अवरोह गाऊयात. मी एक एक फ्रेज गाईल, शक्यतो तुम्ही माझ्या मागे मागे गायचा प्रयत्न करा. जसं आपण क्लासमध्ये बसल्यावर गातो की समोर शिकवणार असतो, आपण त्यांचं फॉलो करतो, तशा पद्धतीने समजूनच तुम्ही गायचा प्रयत्न करा. सा सा नी रे ग म ध नी सा. आता हे मी जे वाजवलं आहे तेच मी हार्मोनियमवर वाजवेल, तेव्हा तुम्हाला गायचं आहे. परत एकदा. नी रे ग म ध नी सा. सा नी द प म ग रे सा.
सा नी द प म ग रे सा. गाताना नेहमी आकार मोठा ठेवायचा. आकार म्हणजे आपण जो आ करून गातो, समजा कमीत कमी एवढं अंतर ठेवायचं, हे खालचे तीन बोट बसतील एवढे. हा हे झाले या रागाचे आरोह आणि अवरोह. तर आपण आता विस्तार कसा करायचा पाहूयात. तर सर्वात आधी सांगतो की आपण काळी एकपासून गातोय, सी शार्प आपण ज्याला म्हणतो, स्केल काळी एक, आणि या रागामध्ये तीव्र म लागतो. जाताना आपण निरे गम धनी सा असं जातो, म्हणजे सारे गम प धनी सा न जाता नी रे ग म ध नि सा असं जायचं चलन आहे. म्हणजे आरोहात आपण अशा प्रकारे जातो आणि अवरोहात सानी धप म ग रे सा, सरळ सरळ. आता आपण सुरुवातीला आलाप करताना सापासून किती आलाप तयार होतात ते मी तुम्हाला सांगतो. सा नी नी सा. आलाप गाताना एकदम रिलॅक्स गायचं आहे. सा द नी सा. हे जर आपण आकारात गायलं तर कसं वाटतं बघा.
एवढ्या कमी स्पीडमध्ये आपल्याला गायचं आहे, रिलॅक्स. आता आपण तीन फ्रेज पाहिल्या, सा नी सा ध नी सा, ध नी ध सा. परत गातो, माझ्यासोबत गा. ध नी ध सा म ध नी म ध म ध नी सा सा नी ध प. हा आपण खर्जातला प लावलाय. प म ग म ध नी म ध नी सा. ह्या मी फ्रेजेस गायल्या, त्या आपण आकारात गाऊयात. मी एकदा गाईल आणि दुसऱ्यांदा हार्मोनियमवर वाजवेल, तेव्हा तुम्ही ते गायचे. आ दुसरी फ्रेज आहे धनीसा, ती मी आकारात गातो, त्यानंतर तुम्ही माझ्यासोबत गा. तिसरी फ्रेज मधनी मधनीसा. तर एवढे आपण साचे आलाप केलेत आणि या व्यतिरिक्तही तुम्हाला सुचू शकतात, तुम्ही नक्की ट्राय करा. तर आपण आता पुढच्या स्वरावर जाऊयात. आता आपण ग या स्वरापर्यंत जाऊयात. नि रे ग पहिली फ्रेज निरे ग, दुसरी रे ग नि रे ग. मी एकदा नोटेशनमध्ये गातो, नंतर आकारात गातो, त्यानंतर तुम्ही गा. रे ग नि रे ग आ ग रे नि द ध नि रे ग आ ध नि रे नि रे ग आ ग रे द नि द ग ग रे म ग ग रे नि द सा. तर आता आपण गचा आलाप केला. आता आपण पुढे जाऊयात. थोडं तीव्र मध्यमवर थांबून आपण पंचमचा आलाप करूयात. ग म प आता प या स्वरावर आपण ठहराव घेतला, म्हणजे तिथे आपण थांबलो.
न हे रे ना रे नो. तर आता प पासून तयार होणाऱ्या थोड्याफार मी फ्रेजेस आपल्याला सांगतो, त्या आपण माझ्या मागे मागे गायला तरी चालेल. ग म प प म म प नि रे ग रे ग म ग म ध प प म ग रे ग म प. हेच आकारात आपण आ हे आकारात आपण गाऊ शकतो, पण त्यासाठी आपला आवाज पण फिरला पाहिजे किंवा गळा फिरला पाहिजे, तेवढा रियाज आपला पाहिजे. आणि या विषयावर पण माझे व्हिडिओज आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. आवाज वळवायचे किंवा खटक्याचा रियाज जो असतो तो आलाप करण्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. तर वेळ मिळाला की ते व्हिडिओ पण तुम्ही नक्की बघा. मध मदनी प प रे सा. तर ह्या काही फ्रेजेस होत्या पंचमच्या. त्यानंतर पुढे आपण जाऊयात नीकडे. नीचा आलाप करून आपण वरच्या साचा आलाप करूयात. आता नीकडे जाताना तुम्ही डायरेक्ट नी लावू शकता किंवा मधनी लावू शकता, गमधनी लावू शकता किंवा निरे गमधनी असंही जाऊ शकता. मदनी नी ध नी म ध ग म ग म ध नी नी ध नी म ध नी ग म ध नी ग म ध सा नी नि रे ग रे ग म ग म ध म ध नी हा आ नीचा आलाप करून आपल्याला वरचा सा लावायचा आहे. रे ना री हा आपण वरचा सा लावला. आता जे आपण खालच्या सासाठी आलाप केले होते तेच आपण वरच्या साला पण करू शकतो. सा नी नी सा नी रे नी द सा द नी रे गा रे नी द म द नी सा रे ना रे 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 नो हे रे ना रे.
तर मंडळी, I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की समजला असेल आणि या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही डाऊट्स असतील तर मला ते कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी त्याचा नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि अजून तुम्हाला कुठल्या विषयावर व्हिडिओ पाहिजेत ते देखील मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, त्या विषयावरही मी व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करेल. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते देखील मला कळवा. आणि ज्यांना माझ्याकडे ऑनलाईन शिकायचं आहे त्यांच्यासाठी बॅचमध्ये आणि पर्सनल अशा दोन्ही प्रकारे मी क्लासेस घेतो. तर या नंबरवर, या दिलेल्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सॲपवर मेसेज करा, त्यानंतर मी तुम्हाला क्लासची जी माहिती असेल ती पाठवेल. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे देखील मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर पण करा. तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.